ऋतुजाचा जीव गेलाय आमच्या अरे तिचा जीव गेला एखादी आत्महत्या महिला करेल ती जास्त विचार करणार नाही पण तिच्या पोटातलं सात महिन्याचं बाळ घेऊन ती आत्महत्या करण्याचा विचार कधीच करणार नाही जेव्हा शेवटच टोक येत तेव्हाच आई स्वतःच्या बाळाला संपवण्याचा विचार करते गावात कोण धर्मांतरण करायला आला त्याला ज्याला ठकून काढेल त्याला पाच लाख रुपये ज्याला पूर्ण त्याचा करून टाकेल त्याला अकरा लाख रुपये अन्याय केलाय त्याला तात्काळ अटक करा आणि त्याला फासाच्या सुळावरती चढवा तर आणि तर ऋतू न्याय मिळेल कायदा आणि सुव्यवस्था पाळायची जबाबदारी ही नुसत्या हिंदूचीच आहे हा जर पोलीस प्रशासनाचा गैरसमज असेल तर तो गैरसमज त्यांनी पाहिला त्यांच्या डोक्यात टाकावा तुम्ही माझी काय वाकडी करायची करा मी आता इथून पुढे या विषयामध्ये आहे आणि मी एखाद्या विषयामध्ये पडलो आगे पिछा काही बघत नाही आता अक्का हिंदू समाज जागा होतोय आणि रस्त्यावरती येतोय इथून पुढच्या काळामध्ये तुम्हाला तशाच तसं उत्तर दिलं जाईल अरे जे खडलंय ते एफ आय आर मध्ये टाकायला काय अडचण होती तीन तास माझ्या ऋतुजीच्या आईला निवडला ठेवता कशासाठी काय कारण आहे त्यांच्यावरती अन्याय केलाय तुम्ही, के तुम्ही तात्काळ अटक करा आणि त्याला फासाच्या सुळावरती चढवा तर आणि तरच ऋतुजाला न्याय मिळेल तो कोळी नावाचा धर्मांतरित जो नायब तहसीलदार ना आहे त्याला त्यामध्ये आरोपी करा आणि त्याला अटक करून टाका ही आमच्या आजच्या मोर्चाची मागणी आहे ऋतुजाच्या या मोर्चाच्या मुख मोर्चाचे सगळे बॅनर शहरामध्ये लावले होते तात्काळ आयुक्तांनी काढून टाकले आयुक्तांना आमच्या लोकांनी विचारलं तर एस एसपीचा फोन आलाय काय फोन आलाय तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल शहरामध्ये आणि ते सगळे बोर्ड बेकायदेशीर आहेत ठीक आहे आम्ही कायदा मानणारी लोक आहोत तुम्हाला अनाधिकृत बोर्ड वाटले तुम्ही काढून टाकले मी तुमचं कौतुक करतो तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही रास्त कारवाई केली तुम्ही जशी अनाधिकृत बोर्ड मुखमोर्चाचे काढून टाकले मला सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या आयुक्तांना सांगायचं आहे सांगलीच्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगायचं आहे जिल्हा परिषदच्या सीओ आणि पोलीस अधीक्षक एस पी या चौघांना मला सांगायचं आहे ज्या पद्धतीनं तुम्ही सांगलीमध्ये ऋतुजाच्या मुखमोर्चाचे मोर्चाचे अनाधिकृत बोर्ड म्हणून काढून टाकले कशा पद्धतीनं उद्याच्या उद्या या सांगली मिरज कुपवाड शहरामध्ये आणि सांगली जिल्हा ग्रामीण मध्ये आणि सांगली जिल्ह्यामधल्या नगरपंचायती नगर पंचायती नगरपालिका मध्ये जेवढे बेकायदेशीर प्रार्थना स्थळ आहेत त्यांची यादी उद्याच्या उद्या तुम्ही आम्हाला द्या की यादी घोषित करा आणि तिसऱ्या दिवशी त्याच्यावरती बुलडोजर फिरवा या चार अधिकाऱ्यांनी जर सगळे बुलडोजर फिरवून जे बेकायदेशीर स्थळ असताना ती जर पाडली तर दहा हजार लोक घेऊन या चौकामध्ये तुमच्या चौघांचा आम्ही सन्मान करू आणि जर तुम्ही हे केलं नाही तर तुमची सुद्धा काट या हिंदू लोकांची आहे हे पण तुम्हाला आम्हाला ठणकावून सांगायचं आहे कायदा सुवेस्थेच्या नावाखाली जर तुम्ही फक्त आम्हाला दाबणार असाल जर तुम्ही आमच्यावरती दबाव टाकणार असाल आणि कायदा आणि सुव्यवस्था पाळायची जबाबदारी ही नुसत्या हिंदूचीच आहे हा जर पोलीस प्रशासनाचा गैरसमाज असेल तर तो गैरसमज त्यांनी पहिला त्यांच्या डोक्यातनं काढून टाकावा माग पण सांगितलं की इथं हा भगवा लावताना पोलीस प्रशासन आयुक्ताला सांगितलं दंगल होईल दंगल होईल सांगलीच्या राम मंदिर चौकामध्ये भगवा ध्वज लावला तर सांगलीमध्ये दंगल होईल असं तुम्ही मिसगाईड पालकमंत्री महोदयांचं करताय तुम्ही इथल्या लोकांना सांगताय की अशा पद्धतीची दंगल कुठे गेले ते दंगल करणार आहे कुठे आहे ते दंगल करणार आहे अरे आज भगवा इथं ताट ताटमानेनं फडकतोय आणि सूर्य चंद्र असे पर्यंत हा भगवा या चौकामध्ये असाच ताटमाने फडकणार आहे आणि म्हणून गैरसमज करून तुम्ही जर भांगडी करणार असाल तर ते बंद करावं सांगलीच्या आयुक्तांच्याकडे माझी एक दुसरी मागणी आहे तुम्ही जे ख्रिश्चन समाजाच्या लोकांचं निधन झाल्यानंतर त्यांना दफन करण्यासाठी जी पेटी देत आहे ती पेटी देताना त्याच्या जातीचा धाकला घ्या त्याच्या जातीचा धाकला घ्या नंबर एक नंबर दोन सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये जे आता सेवा बजावतायत क्लास वन क्लास टू क्लास थ्री आणि क्लास फोर कर्मचारी ज्यांची यादी काढा ज्यांनी कुठल्या जातीचा धाकला झोडून नोकरी घेतली आहे तुम्ही नोकरी घेताना एस सी आहे तुम्ही नोकरी घेताना एसटी आहे तुम्ही नोकरी घेताना ओबीसी आहे तुम्ही नोकरी घेताना विजे एन टी आहे तुम्ही नोकरी घेताना एन टी अबक आहे आणि पूजा करताना मी ख्रिश्चन आहे पूजा करताना मी मुसलमान आहे हे कस काय चालेल सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे ज्यांची पूजा पद्धत हिंदू धर्माप्रमाणे आहे आणि तो रिझर्वेशनचा लाभ घेतोय तो नोकरीला लागतोय आणि नोकरी लागल्याच्या नंतर कोणताही सरकारी लाभ घेतल्याच्या नंतर जर त्याची हिंदू देवपूजा करण्याची पद्धत बदलली त्यांचे रीती रिवाज परंपरा बदलल्या तर जर ते निदर्शनास आला तर त्याला बडथर्प काढावं सांगली मिराज कुपवाड महानगरपालिकेच्या आयुक्तांना जिल्हाधिकाऱ्यांना सीओ मॅडमना आणि पोलीस प्रमुख एस पी साहेबांना माझं आव्हान आहे की तुम्ही या सगळ्यांची यादी काढा तुम्ही यादी काढा नाही तर आमच्याकडे यादी तयार आहे आणि जे आता ज्याला गुदगुल्या वाटत आहेत ना ज्यांना गुदगुल्या वाटत आहेत आता मी बोलत असताना त्यांचा असा पायाखाली थरका उडत असेल तळपायाची त्यांची आग मस्तकात जात असेल गोपीचंद असा बोलतोय तुम्ही माझी काय वाकडी करायचे करा मी आता इथून पुढे या विषयामध्ये पडलो आहे आणि मी एखाद्या विषयामध्ये पडलो तर मी आगे काही बघत नाही आणि मी आता हिंदू धर्माच्या विषयामध्ये मला स्वतःला झोकून द्यायचं मी पूर्णपणे ठरवलंय कारण माझा धर्म वाचला पाहिजे हे मला अहिल्या देवीने शिकवलं आहे अहिल्या देवींचं जे अखंड हिंदुस्थानामध्ये काम आहे तर माझं जीवन त्याच कामासाठी द्यायचं आहे त्यामुळं जे आता इकडं तिकडं नावं लावून बसलेले आहेत नावं तर यांची एवढी भारी आहेत ना तर ते आता तुम्ही लक्षात घ्या जेवढे नोकरीला इथं आहेत त्यांची यादी तुम्हालाही माझं आव्हान आहे पाजारी लगेच सांगतील त्यांना माहीत असते हे दाखला कुणाचा घेतलाय आणि तिथं परत तो पूजा कुठल्या पद्धतीने करतोय त्याची यादी तुम्ही आणून द्या पण थर्प केला नावस्त्रालाही माग होतील आणि मग ह्यांना कळेल कि आता आम्ही आम्हाला परत यायचाय आम्हाला हिंदू धर्मामध्ये घ्या आम्ही जे देव कृष्णा नदीत यांच्या सांगण्या टाकले होते ते दे, देव आम्ही आमच्या घरामध्ये विराजमान करतो हे तेव्हा म्हणतील हे आता आपल्या सगळ्यांना काम करावं लागणार आहे करणार की नाही तुमच्या आजूबाजूची यादी फक्त दोन तीन दिवसात द्या मला आता दुसरं काही काम नाही मी या सगळ्या अधिकाऱ्यांच्या पाठीमाग लागतो सुप्रीम कोर्टाचा आदेश काढलेला आहे तो आदेश जोडून आम्ही ती यादी देतो त्यांचे फोटो मोर्चामध्ये कुठं आलाय तो आता आपल्या विरोधात मोर्चा काढतील हे पादरी ठोकून काढा म्हणल्यानंतर आता ते जरा पिसाळ असतील तर ते मोर्चात आले का त्याच व्हिडिओ शूट करा तो सुद्धा आपण पुरावा म्हणून वापरू शकतो यांना अशाच पद्धतीनं तिथं घेऊन जायचं आहे अशाच पद्धतीनं आणि आता आपल्या इथं आले या जिल्ह्यातल्या अंगणवाडी ताई या जिल्ह्यातल्या आशा वर्कर ताई या सगळ्यांना माझी हात जोडून विनंती आहे तुमच्याकडं जर तुमचा वापर करण्याच्या दृष्टिकोनातून असे कोण धर्मांतरित करणारे मशिनरी हे तुमच्या संपर्कात आले तर त्यांची नावं आम्हाला कळवा गावात आता कुठेही दिसला ठोकून काढा आता आपण बैलगाड्याच्या शर्यती लावतो दुख बक्षीस लावतात पाच लाख रुपये तीन लाख रुपये दुसरा नंबर दोन लाख रुपये तिसरा नंबर एक लाख रुपये चौथा नंबर पन्नास हजार पाचवा नंबर आता तुम्ही बक्षीस अशी लावा गावात कोण धर्मांतरण करायला आला त्याला ज्याला ठोकून काढेल त्याला पाच लाख रुपये दुसऱ्याला ठोकून काढेल त्याला चार लाख रुपये तिसऱ्याला ठोकून काढेल त्याला तीन लाख रुपये आणि ज्याला पूर्ण त्याचा सैराट करून टाकेल त्याला अकरा लाख रुपये हे करा हे आता पादरी म्हणत असेल मी जेलमध्ये जायला तुला सुट्टी नाही ऋतुजाचा जीव गेलाय आमच्या अरे तिचा जीव गेला एखादी आत्महत्या महिला करेल ती जास्त विचार करणार नाही पण तिच्या पोटातलं सात महिन्याचं बाळ घेऊन ती आत्महत्या करण्याचा विचार कधीच करणार नाही जेव्हा शेवटच टोक येत तेव्हाच आई स्वतःच्या बाळाला संपवण्याचा विचार करते तुम्ही धर्मांतरण करण्यासाठी शेवटच्या टोकाला गेला तेव्हाच माझ्या ऋतुजानं आत्महत्या केली आहे त्यामुळं तुम्हाला इथून पुढच्या काळामध्ये अजिबात सुट्टी मिळणार नाही आणि याचा विचार नीट करूनच सांगली जिल्ह्यातल्या आता कुठल्याही ग्रामीण भागामध्ये जावा नीते म्हणले आपलं गणपुरी गाव पण गणपुरी गाव कन्व्हर्ट झालेलं नाही त्यातली दहा कुटुंब आहेत त्यांनाही दाब देऊन ती गप्प झालेली आहेत जे कुणी आता गावाकडे कन्वर्ट होण्याचा विचार करत आहे पहिला त्याला बडवा आणि मग ह्या ख्रिश्चन मशनरीवाल्याला बडवून काढा ठोकून काढा त्यांना